तर बघा काय बातमी. ऑफलाईन माध्यमातून होणार TET परीक्षा, राज्य परीक्षा परिषदेची तयारी सुरू. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेतर्फे शिक्षक पात्रता परीक्षा TETची यंदा प्रथमच ऑनलाईन माध्यमातून घेण्याचं नियोजन केलं होतं. मात्र तांत्रिक तसेच माध्यमनिहाय परीक्षा घेताना येणाऱ्या अडचणी लक्षात घेता यंदाची TET परीक्षा ऑफलाईन घेण्याचं ठरवलं आहे. यास राज्य शासनाने परवानगी दिली असून त्या दृष्टीने परीक्षा परिषदेतर्फे नियोजन केलं आहे. राज्य परीक्षा परिषदेने TET परीक्षा ऑनलाईन घेण्याची तयारी सुरू केली होती. मात्र इंग्रजी, मराठी, उर्दू अशा माध्यमामध्ये परीक्षा घेणं अडचण ठरत असल्याचं समोर आलं. त्यामुळे TET offline आयोजित करावी अशी राज्य शासनाकडे विनंती केली. राज्यात नोव्हेंबर 2021मध्ये 4,68,679 उमेदवारांची TET परीक्षा दिली होती. त्यामध्ये 70,324 म्हणजे 3.70% उमेदवार उत्तीर्ण झाले होते. उमेदवारांना सध्या CTET परीक्षेचा पर्याय उपलब्ध झाला आहे. D.Ed पदविकेस प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संख्येत काही वर्षात लक्षणीय घट झाली आहे. TET परीक्षेचे ऑफलाईन पद्धतीने आयोजन केले जाईल. परीक्षा परिषदेतर्फे कार्यशाळा घेण्यात येणारे, प्रश्नपत्रिका तयार करणे, परीक्षेशी संबंधित निविदा घेणे आदी प्रक्रिया पूर्ण केल्या जातील, असं अध्यक्ष महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचे डॉक्टर नंदकुमार बेडसे साहेब यांनी म्हटलेलं आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.